सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना सर्वांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांना जय श्रीराम. आणि आपण आज पाहणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत आहे. पुण्यतिथीचा सप्ताह चालू होईल. त्या संदर्भात सगळी इन डिटेल माहिती मी हळूहळू घेऊन येईन. गुरुचरित्र पारायण असेल, सप्ताहातील सेवा असतील, प्रहर, याग या सर्व आपल्या सेवा ज्या सामूहिक रीतीने होतात या संदर्भात तुम्हाला सर्व माहिती मी देईन. आता आपल्याला बघा, आज रामनवमी आहे. रामनवमी ते सव्वीस एप्रिल, सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथी म्हणजे ज्या दिवशी महाराजांनी देह ठेवला. महाराज चराचरात आहेत. हम गया नहीं जिंदा हे या वचनाची महाराज सदैव प्रचिती देत असतात. तर आपल्याला पुण्यतिथीपर्यंत अनेक सेवा उपासना करायच्या आहेत. अगदी ज्याप्रमाणे प्रकट दिनाला आपण करतो, दत्त जयंतीचा सप्ताह असतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पुण्यतिथीचा सप्ताहसुद्धा साजरा करायचा आहे. तर आपल्याला सेवा काय करायची आहेत त्याच आज आजच्या व्हिडिओतून पाहणार आहे. आता ज्यांना मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल ते सेवा, मासिक धर्म येणार असेल त्यांनी लवकर सेवेला सुरुवात करा. सुतक विटाळ असेल ते सेवा करू शकत नाहीत त्यांनी ज्या त्या वेळेनुसार आपल्या सेवा करावी. मासिक धर्म येणार असेल तर लवकर सेवेला सुरुवात करा, आपापल्या तारखेप्रमाणे सेवेला बसावं. आता एकवीस दिवसांना ज्यांची संकल्पयुक्त सेवा करायची आहे त्यांच्यासाठी सांगते. एकवीस दिवसांचा आपण जेव्हा संकल्प सोडतो तेव्हा काही नियम पाळणं गरजेचं असतं. जसं की मांसाहार वर्ज्य असतो, परान्न वर्ज्य असतं, सेवेला बसताना काळं वस्त्र परिधान करायचं नसतं. त्याचबरोबर ब्रह्मचर्य पाळली नाहीत तरी चालते, पण शुचिर्भूतता पाळणं तितकंच महत्त्वाचं असतं. शक्य झालं तर अवश्य पाळावं, नाही शक्य झालं तर शुचिर्भूतता पाळावी. तर आता एकवीस दिवसाची कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. आता तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा फक्त महाराजांची सेवा म्हणून सुद्धा ही सेवा करू शकता. महाराजांना सगळं आपलं माहीत आहे, आपल्या अडचणी माहीत आहेत, फक्त योग्य वेळेची वाट आपल्याला पाहायची असते. जेव्हा स्वामींना आपल्याला द्यायचं असतं तेव्हा ते भरभरून आपल्याला देत असतात. फक्त आपण सेवा करत राहायचं आणि योग्य वेळेची वाट पाहत राहायचं. महाराजांकडे सगळं सारखं मागत बसायचं नाही. स्वामीचरित्र सारामृतासोबत स्वामींच्या अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या संकल्पयुक्त सेवा करू शकता किंवा दररोज अकरा वेळा अकरा माळी अकरा माळी जप तुम्ही करू शकता किंवा श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या अकरा माळी तुम्ही जप करू शकता. कलियुगातील सगळ्यात श्रेष्ठ सेवा असेल तर ती आहे नामस्मरणाची. त्यामुळे नामस्मरणसुद्धा आपल्याला करायचं आहे. तर बघा, आपला सप्ताह जो पुण्यतिथीचा असणार आहे तर तो वीस तारखेला चालू होतोय. वीस एप्रिल ते आपला सव्वीस एप्रिल असा हा सप्ताह राहणार आहे. आणि या सप्ताहामध्ये आपल्याला स्वामींच्या सर्व सेवा जसं की सेवा, प्रहर, याग या करायच्या आहेत. गुरुचरित्र पारायणाला आपल्याला बसायचं आहे. अशा सगळ्या सेवा आपण करणारच आहोत. पण आता आपण पाहत आहोत की एकवीस दिवसांची ज्यांना सेवा करायची आहे त्यांनी आजपासून, उद्यापासून किंवा आता ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्माची तारीख जवळ आलेली आहे, त्यांनी त्यांच्या सोयीनुसार एका दिवसात दोन पाठ या पद्धतीने सुद्धा सेवा करू शकता. म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे एका दिवसात दोन पाठ वाचले तरी चालतात. आता दोन पाठ म्हणजे काय तेही सांगते आणि एक पाठ म्हणजे काय. आता ज्यांना बघा एक पाठ कर करायचा असेल त्यांनी करू शकता किंवा अगदी ज्यांना सात करायची आहेत, अकरा पारायणं करायची आहेत, एकवीस करायची आहेत, एकावन्न करायची आहेत, तुम्ही यथाशक्ती यथाभक्ती सेवा करू शकता. त्यातलं आता एक पाठ म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय आहेत, सगळ्या सेवेकरींना माहीत आहे. तर एक ते एकवीस अध्यायांचं एका बैठकीमध्ये पठण करणं म्हणजे एक पाठ होतो. तर एक पाठ आपल्याला कराय एका दिवसात एक पाठ असे दोन पाठ आपण करू शकतो. सकाळी एकदा वाचू शकता, सायंकाळी एकदा वाचू शकता. ज्यांचे मासिक धर्म असेल किंवा ज्यांना सेवेला लवकर बसता येईल त्यांनी लवकर बसा, ज्यांना नाही येणार त्यांनी या पद्धतीने करू शकता. तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्ही ॲडजस्ट करा. आता अध्याय पहिल्यापासून तुम्ही सुरू केलं. आता बघा, ज्यांची लहान मुलं वगैरे असतील किंवा ज्या काही कारणांमुळे एका बैठकीत शक्य नाही त्यांनी दोन वेळा वाचलं तरी चालेल, पण एका बैठकीतच वाचन आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचं करायचं असतं. आणि जास्त नियम कडक नाहीत, फक्त तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचं आहे आणि परान्न टाळायचं आहे. आता परान्न का टाळायचं, तर परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न असेल किंवा बाहेरचं हॉटेलमधलं, दुकानातलं आपण जे काही खातो त्यामुळे आपल्याला दोष लागत असतो आणि दोष लागल्यामुळे आपले सेवेमध्ये लक्ष कमी होतं किंवा त्या त्यांच्या घराण्याचे दोष आपल्याला लागतात किंवा आपण केलेली सेवा आपल्याला त्याचं पूर्णपणे फळ मिळत नाही. अन्नातून खूप दोष लागतात, त्यामुळे परान्न वर्ज्य असतं आपल्याला सेवा करताना. आता बाकी तुम्हाला कोणतेही नियम या सेवेला नाहीत. तुम्ही एका दिवसात दोन पाठ करू शकता, एक पाठसुद्धा करू शकता. ज्यांना अकरा दिवसांचा संकल्प करायचा असेल त्यांनी अकरा दिवसांचा करावा, ज्यांना एकवीस दिवसांचा करायचा असेल त्यांनी एकवीस दिवसांची संकल्पयुक्त ही स्वामीचरित्र सारामृताची सेवा करावी. आता ज्यांना स्वामीचरित्र सारामृत करायचं आहे त्यांनी स्वामीचरित्र सारामृत करावं. अकरा माळी स्वामींच्या तारक मंत्र अकरा वेळा दिवसातून पठण करावा. तुम्हाला जी जी महाराजांची सेवा करायची असेल ती तुम्ही या एकवीस दिवसात करू शकता प्रक पुण्यतिथीपर्यंत.
स्वामीचरित्र सारामृत असेल किंवा द गुरुचरित्रातील च चौदावा आणि अठरावा अध्याय मी जसा प्रकट दिनाला सांगितला अगदी त्याच पद्धतीने सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त पठण करू शकता. गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय एकवीस दिवस संकल्पयुक्त पठण करू शकता. स्वामीचरित्र सारामृताची सुद्धा यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही पारायण करू शकता. आणि कोणतीही सेवा करताना फक्त मनोभावे करायची आहे, श्रद्धेने करायची आहे. स्वामी महाराजांना शरण जाऊन जे काही तुम्ही देणार आहात, करणारे करते करविते सगळे महाराज आहेत या भावनेने तुम्हाला सेवा उपासना करायची आहेत. आता या एकवीस दिवसात तुम्हाला जी जी सेवा करता येईल ती ती आपल्याला करायचीच आहे. गुरुचरित्र पारायणालाही बसायचं आहे, प्रहर याग सामूहिक याग याग होतात या सेवांनाही बसायचं आहे. पण आजपासून एकवीस दिवसांची संकल्पयुक्त सेना सेवा ज्यांना करायची असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर ज्यांना ज्यांना एकवीस दिवसाच्या संकल्पयुक्त सेवेला बसायचं आहे किंवा विनासंकल्प फक्त महाराजांची सेवा म्हणून सेवा करायची असेल त्यांनीही आजपासून उद्यापासून सेवेला सुरुवात करू शकता. तरी एकवीस दिवसांची सेवा करून पहा. बघा, ज्यांना खरंच खूप अडचणी आहेत, विवाह योग्य होऊन विवाह होत नाही आहे, संततीबाबतचे प्रश्न असतील, नोकरी किंवा घरातले कोणतीही तुमच्या अडचणी असतील, वैवाहिक संसारिक सर्व अडचणी मार्गी लागतील. महाराजांना शरण होऊन तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा करा किंवा एकवीस दिवस फक्त महाराजांची सेवा करून पहा, तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. त्यामुळे ज्यांना ज्यांना सेवेला बसायचे त्यांनी अवश्य सेवा करा. स्वामी चरित्र सारामृताचं पठण करा. तारक मंत्र आहे, गुरुचरित्रातील चौदावा अठरावा अध्याय आहे, दत्तबावन्नी आहे, अशा कोणत्याही सेवा संकल्पयुक्त करू शकता. नियम पाळून सर्व सेवा तुम्ही करू शकता. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.